राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा दौरा आज हा प्रभाग क्रमांक 10 मध्ये झालेला आहे. आरती देवगोंडा आणि विठ्ठल भमानगोळ हे राष्ट्रवादीचे इथे उमेदवार आहेत. गेल्या 4-8 दिवसापासून आपण पाहतोय त्यांच्या प्रचारात देखील जोर धरलेला आहे. प्रचारात ते आघाडीवर आहेत आणि आपण पाहतोय आज मंत्री मुश्रीफ दौऱ्यावर आले असताना या प्रभागातील जे काही डॉक्टर्स असतील किंवा जे काही VIP लोक असतील किंवा जे सर्वसामान्य लोक असतील त्यांना भेटण्याचा प्रयत्न मुश्रीफांनी केलेला आहे, संवाद साधण्याचा प्रयत्न मुश्रीफांनी केलेला आहे. तर स्वतः उमेदवार दोघेही आपल्यासोबत आहेत. याशिवाय आरती देवगोंडा यांची पती जे की सामाजिक कार्यात आहेत, गेल्या कित्येक वर्षापासून त्यांचं सामाजिक कार्य जे आहे हे खूप मोठं आहे. समाजामध्ये देवगोंडा कुटुंबाला खूप मोठा मान सन्मान आहे. तर पहिल्यांदा आपण आरती देवगोंडा जे आहेत त्यांच्याकडे जाऊया. काय सांगाल ताई, गेल्या 8 दिवसापासून प्रचाराचा धुराळा उडालेला आहे आणि आज मंत्री मुश्रीफ आलेले, कशा पद्धतीने मुश्रीफांनी तुम्हाला मार्गदर्शन केले? मुश्रीफांच्याकडे प्रभाग क्रमांक या 10 मधील नागरिकांनी काय समस्या मांडल्या, काय काय आश्वासन दिलं का मुश्रीफांनी?
प्रभाग 10 मध्ये आम्ही 10 दिवसापासून आमचा प्रचार चालू आहे. लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे आम्हाला. लोकांनी आता ठरवलेलं आहे की आम्हाला निवडून द्यायचं. आज मुश्रीफ साहेबांच्या भेटी झाल्या प्रभागामध्ये आमच्या. साहेबांनी विश्वास दिलाय, जी प्रलंबित कामे आमच्या प्रभागामध्ये असतील त्याला निधी उपलब्ध करून लवकरात लवकर काम पूर्ण करून देतील.
पहिल्यांदाच निवडणुकीला ताई आपण सामोरे जात आहात, कसा मतदारांचा प्रतिसाद आहे, काय व्हिजन ठेवलाय, काय अजेंडा आहे आपला?
मी पहिल्यांदाच इलेक्शनला उभी आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे. माझं विजन आहे की आमच्या प्रभागातील विलंबित कामे, रिंग रोड असू दे, वाहतुकीचा प्रश्न आहे, ओपन स्पेस डेव्हलपमेंट आणि परत महिला सक्षमीकरण करायचं आहे, रिंग रोडचा प्रश्न मार्गी लावायचा आहे, हा विजन आहे आमचा.
विरोधी उमेदवार जे आहेत त्यांनी अनुभव आहे, उपनगराध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत, त्यांच्याशी तुमचा सामना होते, कसं पाहताय लढतीकडे?
मला असं वाटतंय की जनतेने हे निवडणूक हातात घेतलेलं आहे. जनतेचा प्रतिसाद, आम्हाला दिलेला पाठिंबा पाहता मला वाटते की आम्ही निश्चितच विजयी होऊ. मला वाटते की जनता त्यांचं डिपॉझिट जप्त करतील.
जे काही उपनगराध्यक्ष होत्या हातुर्टे मॅडम, त्यांच्या विरोधात या आरतीताईंचा खऱ्या अर्थाने सामना होतोय. गेल्या 8-10 दिवसाचा जर प्रतिसाद पाहता तर जनता त्यांचं डिपॉझिट करेल असं आरतीताईंचं म्हणणं आहे. अण्णासाहेब देवगोंडा आहेत आपल्यासोबत, खूप चांगलं सामाजिक कार्यामध्ये त्यांचं नाव आहे. देवगोंडा कुटुंब नेहमीच सामाजिक विधायक कार्यामध्ये अग्रेसर राखतं, हिरिरीने भाग घेत असतं आणि त्यांच्या सुवेद्य पत्नी आज रिंगणात आहेत. कसं वाटतंय निवडणुकीला सामोरे जात आहे, कसा प्रतिसाद आहे?
अतिशय उत्तम रित्या लोकांचा प्रतिसाद आहे. आम्ही काम करून जनतेमध्ये जात आहोत. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला जनता भरघोस मतांनी निवडून देतील व विरोधकांचे डिपॉझिट जप्त करतील असा आम्हाला विश्वास आहे.
पहिल्यांदा निवडणुकीला ताई सामोरे जात आहेत, याआधी इथलं नेतृत्व केलेल्या जे काही नगरसेविका आहेत त्या तुमच्या विरोधात आहेत.
ज्या निवडणुकीला निवडून आलेल्या आहेत, मागच्या वेळेला निवडून आल्या होत्या, त्या मला वाटतं 8 वर्षात एकदाही प्रभागात फिरलेल्या नाहीत आणि आम्ही कामाच्या माध्यमातूनच आम्हाला मतं मागण्याचा अधिकार वाटतोय आणि आम्हाला लोक 100% त्यांनी निवडून देणार आहेत असा आम्हाला एक विश्वास आहे.
तर गत निवडणुकीमध्ये नागरिकांनी निवडून दिलेलं होतं, प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली होती, पण 8 वर्षात त्या एकदाही फिरकलेल्या नाहीत. आम्ही कामे करून मतं मागायला जातोय असं अण्णासाहेब देवगोंडाचं म्हणणं आहे. विठ्ठल भगवानगोळ आहे तर तुमच्या विरोधामध्ये नेवडे म्हणून उतरलेले आहेत, काय वाटतंय दोघांच्या मध्ये कशी लढत आहे?
लढत ही असे काही साधारण नाही आहे, कारण जे ते उमेदवार आहेत ते ह्या 5-6 दिवसात 4 पक्ष बदललेले आहेत. त्यामुळं विजय हा आमचा नक्कीच होणार आहे. कारण सुरुवातीला त्यांनी जनता दलामध्ये प्रवेश केला, त्यानंतर जनसुराज्यच्या तिकीटवरती त्यांनी उभारले, त्यानंतर त्यांना आता भाजपचं तिकीट मिळालं, आता त्यांनी शिव धनुष्य बाण उचललेले आहेत. त्यामुळे त्यांचा पराजय हा नक्कीच आहे. कारण त्यांना विश्वासच नाही की आम्ही कुठल्या याच्यावर उभा राहायचं आणि निवडून यायचं, त्यांना विश्वासच नाही आहे. त्यांच्या पायाखालचे वाळू घसरल्यामुळं त्यांनी चिन्हसुद्धा बदलली आहेत.
तुम्ही देखील 4-8 दिवसापूर्वी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहात, यापूर्वी तुम्ही भाजपामध्ये होता.
भाजपमध्ये मी होतो. वरिष्ठांना आम्ही सांगितलं होतं की राष्ट्रवादीबरोबर युती करा तर आम्ही तुमच्याबरोबर आम्ही थांबणार आहे, नसेल तर आम्ही जनता दल असेल तर आम्ही अजिबात तुमच्याबरोबर येणार नाही, असं आम्ही स्पष्ट मंत्री साहेबांना सांगितलं होतं. पण त्यांनी ऐकले नाही. त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की ज्यांना राहायचं आहे त्यांनी राहावा, नाहीतर तुम्हाला तुमचा मार्ग तुम्हाला रिकामा आहे. ह्या सांगितल्यामुळं आम्ही राष्ट्रवादीमध्ये साहेबांच्या कामाबद्दल आम्ही प्रेरित होऊन त्यांच्या पक्षात आम्ही प्रवेश घेतला आहे.
तर आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक 10 मधली लढत ही देवगोंडा आणि भमानगोळ यांच्या बाजूने सोपी होताना दिसत आहे. गेल्या 8 दिवसाचा प्रचार पाहता आणि आज मंत्री मुश्रीफांचा दौरा पाहता प्रभाग 10 मधली ही लढत जी आहे एकतर्फी होण्याच्या मार्गावर दिसत आहे. आरतीताईंनी तर सांगितलेले आहे की लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यांचं डिपॉझिट जप्त करतील. भमानगोळ म्हणतात की 4 पक्ष बदलणारे हे आमच्या पुढे काय टिकाव धरणार आणि मंत्री मुश्रीफ या प्रभागाचा विकास करणार, तसा निधी देणार आणि आपण तसा संकल्प केलेला आहे, या संकल्पाला जनता साथ देईल असा विश्वास आज मंत्री हसन मुश्रीफ यांच्या दौऱ्यानंतर जे काही 2 उमेदवार आहेत विठ्ठल भमानगोळ आणि आरतीताई देवगोंडा यांनी व्यक्त केलेला आहे. Gadhinglaj zone live today Marathi Nitin More.